Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट तालुक्यातील विविध दुःखद घटनांमुळे पीडित झालेल्या कुटुंबांना ॲडव्होकेट अर्चित नाईक यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सांत्वनपर भेटी दिल्या. उमरी जीप सर्कलमधील रायपूर तांडा, दरसांगवी व चिखली तांडा टिंगणवाडी या तीन गावांमध्ये त्यांनी दुःखद झालेल्या कुटुंबियांची भेट घेतली. रायपूर तांडा येथील तरुण शेतकरी निवास चव्हाण यांच्या यांचा शेतात फवारणी करताना विद्युत तारेला स्पर्श होऊन मृत्यू झाला. दरसांगवी येथील उमेश चव्हाण यांनी कर्जबाजारीपणामुळे वीज प्राशन करून आत्महत्या केली होती. तर चिखली तांडा टिंगणवाडी येथील मीराबाई गोविंद चव्हाण यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. या सर्व घटना गावकऱ्यांच्या व कुटुंबियांच्या मनावर खोल आघात करणाऱ्या ठरल्या. ॲडव्होकेट अर्चित नाईक यांनी तुम्ही तिन्ही कुटुंबांमध्ये जाऊन सांत्वन करताना भावनिक क्षण निर्माण झाले. मयतांच्या कुटुंबियांनी माजी आमदार स्वर्गीय प्रदीप नाईक यांची आठवण करून दिली. ते म्हणाले, नाईक साहेब असते तर आज इथे भेटायला नक्की आले असते, पण आज तुम्ही त्यांच्या जागी आल्याने आम्हाला ते नसल्याची उणीव फारशी जाणवली नाही, असे बोलून परिवारातील सदस्य भावूक झाले. या शब्दांनी ॲडव्होकेट अर्चित नाईक यांचेही डोळे पाणावले आणि उपस्थितांमध्ये एक भावनिक वातावरण निर्माण झाले. नाईक यांनी आपले संयमित शब्दात शोक व्यक्त करत सदैव दुःखी कुटुंबांसोबत उभे राहण्याचे आश्वासन दिले. या भेटीमुळे नाईक कुटुंबाचा जनतेशी असलेला भावनिक व आत्मीय संबंध पुन्हा एकदा अधोरेखित झाला आहे. त्यांच्या उपस्थितीने गावकऱ्यांना आधार मिळाल्याची भावना दिसून आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.